धैर्य किंवा संयम हे या मालिकेचं नाव आहे आणि ह्या मालिकेतला आजचा हा शेवटचा संदेश आहे आणि आजचा शीर्षक आहे how to cultivate patience, धीर धरायला कसे शिकावे. आतापर्यंत आपण पाहिलं मागच्या संदेशामध्ये की देवाच्या प्रत्येक सेवकांना धीर धरायला शिकावं लागलं. ते काही परिस्थितीतून, प्रसंगातून हे शिकले, काही गोष्टी त्यांनी आजमावून पाहिल्या आणि मग देवाने त्यांचा सेवेसाठी उपयोग केला. आणि आपण प्रामुख्याने तीन उदाहरणं पाहिले, अब्राम, मोशे आणि दावीद. आणि प्रत्येकाच्या बाबतीत देवाची योजना त्यांच्याद्वारे सिद्धीस जाण्यासाठी त्यांना हे शिकणं, धीर धरायला शिकणं, संयम बाळगायला शिकणं हे आवश्यक होतं. जी जबाबदारी, जे कार्य देवाने ठेवलं होतं ते पूर्ण करण्यासाठी. म्हणजे त्याच्यावरून हे समजतं की देवाचे उद्देश किंवा देवाची योजना आपल्या जीवनात आपल्याद्वारे सिद्धीस नेण्यासाठी आज आपल्याला सुद्धा धीर धरायला शिकणं आवश्यक आहे. आणि जर आपण शिकलो नाही, जर धीर धरला नाही, तर देवाचे जे उद्देश किंवा योजना आपल्याबद्दल आहेत ते आपण ओळखू शकणार नाही. त्या योजनेला आपण अडखळण ठरूया. आणि आजच्या शेवटच्या भागामध्ये आपण पाहू की प्रत्यक्षात आपण धीर कसा धरावा किंवा धीर धरायला आपण कसं शिकू शकतो, how to cultivate, तो गुण आपल्यामध्ये आपण कसं उत्पन्न करू शकतो. आणि यासाठी 5 तत्व किंवा 5 गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेणेकरून आपण धीर धरायला दैनंदिन जीवनात शिकू शकतो. पहिलं हे की recognise that patience is essential. धीर धरणं आवश्यक आहे याची जाणीव ठेवा. कारण बरेच जणांना वाटतं की धीर हा महत्त्वाचा नाही, मला पॉवर किंवा सामर्थ्य पाहिजे किंवा पवित्र आत्म्याचे दानं पाहिजे वगैरे. परंतु यशस्वीरित्या सेवा पूर्ण करण्यासाठी धीर महत्त्वाचा आहे, आवश्यक आहे याची आपल्याला अगोदर जाणीव झाली पाहिजे. कारण धीराशिवाय आपण आपलं वतन मिळवून घेऊ शकणार नाही. जे काही देवाने आपल्यासाठी नेमून ठेवलेलं आहे या आयुष्यात ते आपण मिळवू शकणार नाही. आणि धीर धरण्यासाठी ज्या काही अटी शर्ती आहेत त्या जर आपण पूर्ण केल्या तर आपण धीर धरायला शिकू. म्हणजेच Patience किंवा धीराचा व्हॅल्यू की किती मोलवान आहे ह्याची किंमत आपल्याला कळली पाहिजे. आणि ती किंमत जर आपण मोजायला तयार नसलो तर आपल्याला आपलं वतन मिळू शकणार नाही. हेच इब्री लोकांस पत्राचा लेखक लिहितो. इब्री लोकांस पत्राचा 6वा अध्याय आणि वचन 11 आणि 12, इब्री 6:11 आणि 12 मध्ये असं लिहिलेलं आहे, आमची इच्छा अशी आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाने आशेविषयीची पूर्ण खात्री करून घेण्याच्या हेतूने तशीच आस्था शेवटपर्यंत व्यक्त करावी.
म्हणजे आशेची पूर्ण खात्री करून घ्यावी. बरेच जणांना खात्री नाही आहे म्हणून त्यांचा विश्वास डगमगतो. आशेविषयीची पूर्ण खात्री करून घेण्याच्या हेतूने तशीच आस्था किंवा तसाच विश्वास शेवटपर्यंत व्यक्त करावा. म्हणजे तुम्ही आळशी होऊ नये, तर विश्वासाच्या व धीराच्या योगे, जरा ऐका, विश्वासाच्या व धीराच्या योगे जे अभिवचनांचा वारसा उपभोगणारे होतात त्यांचे तुम्ही अनेकवरी व्हावे. म्हणजे आपला वारसा, आपलं वतन कसं मिळू शकतं? फक्त विश्वासाने नाही, विश्वास व धीर. इब्री 6:11 आणि 12. आता बरेच देवाचे लोक आपल्याला असं सांगतील की विश्वास धरा, विश्वास आवश्यक आहे, विश्वास. परंतु इब्री लोकास पत्रात असं लिहिलेलं आहे की विश्वास तर आवश्यक आहे, पण विश्वासासोबत धीर किंवा संयम हा सुद्धा आवश्यक आहे. कारण विश्वास व धीराच्या योगे आपण जे अभिवचनात सांगितलेले आपलं वतन आहे, वारसा आहे, ते आपण मिळवू शकतो. जे वचनात लिहिलेलं आहे ते आशीर्वाद आज आपल्याला मिळू शकतात. म्हणून धीर धरायला शिकणं किंवा हा गुण आपल्यामध्ये देवाच्या आत्म्याला उत्पन्न होऊ देणं, करू देणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट ही की सबमिट टू गॉड्स डिसिप्लिन, देवाच्या शिस्तीच्या अधीन व्हा. आता बरेच लोकांना आजकाल शिस्त ही आवडत नाही, बरेच जण शिस्त प्रिय नाहीत. फ्रीडम किंवा स्वातंत्र्य हे आवडतं, कारण आपलं कल्चर किंवा वातावरण अवतीभोवतीचं असं आहे की ज्याला त्याला मुक्त विचार, मुक्त आचार असं जगायला आवडतं. परंतु आपण देवाच्या राज्यात आल्यानंतर, देवाकडे आल्यानंतर देवाची जी शिस्त आहे तिच्या अधीन राहायला आपण शिकलं पाहिजे. इब्री लोकास पत्र परत एकदा 12वा अध्याय, याच्यामध्ये याविषयी बरंचसं सांगितलेलं आहे, जे आजकाल बऱ्याच चर्चेसमध्ये किंवा ग्रुपवर शिकवलं जात नाही. इब्री लोकास पत्र 12:3-11, तुमचे मन खचून जाऊ नये म्हणून ज्याने आपणाविरुद्ध पातक्यांनी केलेला इतका विरोध सहन केला त्याच्याविषयी विचार करा. तुम्ही पापाशी झगडत असता रक्त पडेपर्यंत अजून प्रतिकार केला नाही आणि तुम्हाला पुत्रांप्रमाणे केलेला हा बोध तुम्ही विसरून गेला आहात काय? माझ्या मुला, परमेश्वराच्या शिक्षेचा अनादर करू नकोस. त्याच्याकडून दोष पदरी पडला असता खचू नकोस, कारण ज्याच्यावर परमेश्वर प्रीती करतो त्याला तो शिक्षा करतो आणि ज्या पुत्रांना तो स्वीकारतो त्या प्रत्येकाला फटके मारतो.
आपण आजकाल हेच ऐकतो की परमेश्वर आशीर्वाद देणार आहे, आशीर्वाद सभा, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. परंतु तो परमेश्वर शिक्षा देणार आहे, शिस्त लावणार आहे किंवा यथायोग्य न्याय करणार आहे, हे आपल्याला शिकवलं जात नाही आणि लोकांना ऐकायलाही आवडत नाही. परंतु हे महत्त्वाचं आहे, ऐकून घ्या. शिक्षणासाठी तुम्ही शिक्षा सहन करीत आहात. देव तुम्हाला पुत्राप्रमाणे वागवतो आणि ज्याला बाप शिक्षा करीत नाही असा पुत्र कोण आहे? ज्या शिक्षेचे वाटेकरी सर्व झाले आहेत अशा शिक्षे वाचून तुम्ही जर आहात तर तुम्ही पुत्र नाही, दासी पुत्र आहात. दासी पुत्र हा शब्द अंडरलाईन करा. त्या ठिकाणी ओरिजिनल शब्द आहे अनैतिक संबंधातून जन्मलेले पुत्र. म्हणजे जर बाप त्याला शिक्षा करत नाही तो त्याचा पोटचा पुत्र नाही आहे, तो चुकीच्या मार्गाने अनैतिकपणे जन्मलेला आहे. तो म्हणतो की देव जर तुमचा पिता आहे तर त्याला शिक्षा करण्याचा, शिस्त लावण्याचा अधिकार आहे. आणि मग तो पुढे म्हणतो, शिवाय शिक्षा करणारे असे आमच्या देहाचे बाप आपल्याला होते, आपले वडील, आणि आपण त्यांची भीड धरीत असो तर आपण विशेष करून जो आत्म्यांचा पिता त्याच्या अधीन होऊन जिवंत राहू नये काय? त्यांना योग्य वाटली तशी थोडे दिवस ते आपल्याला शिक्षा करीत होते, पण तो करतो ती आपल्या हितासाठी. तो म्हणजे परमेश्वर देव, म्हणजे आपण त्याच्या पवित्रतेचे वाटेकरी व्हावे म्हणून करतो. कोणती शिक्षा तत्काली आनंदाचे वाटत नाही, उलट खेदाचे वाटते. तरी ज्यांना तिच्याकडून वळण लागले आहे त्यांना ती पुढे नीतिमत्व हे शांतिकारक फळ देते. इब्री लोकांस पत्र 12:3-11. तर फटके देण्याचं किंवा शिस्त लावण्याचा उद्देश काय? त्याच्या मागचा एकच उद्देश देवाचा, की आपल्याला धीर धरायला शिकवणे, आपण धीर धरायला शिकणे, त्याची वाट पाहायला शिकणे. आणि धीर जर धरला नाही, धीर आपण का धरत नाही? कारण उतावळेपणा असतो म्हणून. आपण लगेच हार का मानतो? कारण आपल्या ठाई धीर नाही म्हणून. आणि म्हणून देवाची शिस्त की देवाने वळण लावल्याशिवाय आपण आपल्यामध्ये हा गुण उत्पन्न होऊ शकत नाही. आणि काही गोष्टी आपल्या जीवनात सैतानाकडून नाही, देवाकडून होत असतात, परमेश्वर होऊ देत असतो. आपल्याला शिस्त लागण्यासाठी, आपला बेशिस्तपणा दूर होण्यासाठी, आपल्याला जाणीव होण्यासाठी. तर अशा वेळेस आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे आणि देवाच्या अधीन स्वतःला केलं पाहिजे. आता देवाच्या शिस्तीला दोन प्रकारे आपण प्रतिसाद देऊ शकतो. एक तर आपण त्या शिस्तीकडे दुर्लक्ष करू शकतो की देव मला यातून काहीतरी शिकवत आहे, किंवा आपण देवावर रागवू शकतो किंवा देवावरचा विश्वास आपला डगमगू शकतो की देवाने माझ्याच बाबतीत किंवा मलाच असं का. परंतु जर आपण पूर्णपणे त्याला समर्पित असलो, त्याच्या अधीन असलो, तर आपल्याला माहीत आहे की तो त्याच्या योजना सिद्धीस नेण्यासाठी मला घडवीत आहे. तर दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट हा की देवाच्या शिस्तीच्या अधीन व्हा. आणि तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट ही की प्रत्येक विपरीत परिस्थितीत देवाचा अदृश्य हात आहे याची जाणीव ठेवा, किंवा प्रत्येक परिस्थितीत देवाचा अदृश्य हात कार्य करीत आहे हे पाहायला शिका. Learn to see God's hand in frustrations. बरेच वेळ चांगलं झालं, मनासारखं झालं, प्रार्थनेचे उत्तर मिळालं की आपल्याला वाटतं की याच्यात देवाचा हात आहे. पण एखाद्या प्रार्थनेचं उत्तर नाही मिळालं, मनासारखं नाही झालं, त्याच्यात सुद्धा देवाचा हात असतो. काही गोष्टी परमेश्वर देव मुद्दाम होऊ देत नाही. चुकीच्या प्रार्थना, चुकीचे उद्देश, चुकीच्या गोष्टी जर आपण मागत असलो तर. म्हणून रोमकरांस पत्र 8:28 मध्ये पाऊल काय लिहितो बघा. परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यांना, सर्वांनाच नाही, देवावर प्रीती करणाऱ्यांना म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलवल्यांना देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून त्यांच्या कल्याणार्थ होतात. सर्व गोष्टी अंडरलाईन करा. रोमकरांस पत्र 8:28. आता हे जे वचन आहे हे विशिष्ट लोकांसाठी आहे. हे देवावर प्रीती करण्यासाठी आणि ज्यांना देवाने पाचारण केलेले आहे त्याचा उद्देश, त्याचं विशिष्ट कार्य करणं त्यांच्यासाठी आहे. हे जनरल पब्लिकसाठी, सर्वांसाठी नाही. बऱ्याच वेळेस लोकांना असं वाटतं की कोणतंही वचन घेऊन आपण अप्लाय करून म्हणू शकतो की वचनात असं लिहिलेलं आहे आणि आपण विश्वास धरू लागतो. पण ते वचन कोणासाठी आहे, त्या वचनात लिहिलेलं मिळवण्यासाठी काय करायला सांगितलेलं आहे हे पण आपण नीट पाहिलं पाहिजे. तर तीन गोष्टी या ठिकाणी आहे. पहिली गोष्ट ही की देवावर प्रीती करण्यासाठी, म्हणजे आपण स्वतःला विचारलं पाहिजे की खरंच मी देवावर प्रीती करत आहे का, माझी देवावर प्रीती आहे काय. दुसरी गोष्ट, देवाने मला पाचारण केलं, बोलवलं, त्या पाचारणात मी चालत आहे का.
आणि तिसरी गोष्ट, देवाच्या पाचरणात मार्गात चालताना देवाचा उद्देश मी पूर्ण करीत आहे का, की माझ्या काही हिडन एजेंडा आहेत की मला वाटतं हे असं झालं पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, की देवाचे उद्देश, देवाच्या योजना मी पूर्ण करीत आहे. या तीन गोष्टी, तीन कंडिशन्स. आणि ज्यावेळेस आपल्याला खात्री होती की आपले देवावर प्रीती आहे, आपण आपल्या पाचारणात चालत आहोत, त्याच्या योजना पूर्ण करीत आहोत, त्याच्या इच्छेप्रमाणे चालत आहोत, सर्व काही त्याच्या अधीन करू, त्यावेळेस अशा वेळेस जरी आपल्या मनासारखं नाही झालं, जरी प्रार्थना करून वेगळं काहीतरी घडलं, त्यावेळेस आपण म्हणू शकतो की सर्व गोष्टी आपल्या कल्याणासाठी परमेश्वर घडवून आणत आहे. सर्व म्हणजे सर्व, ते चांगले असो की वाईट असो, आवडणारे असो की न आवडणारे असो, सर्व गोष्टी त्यांच्या कल्याणासाठी घडतात. पण जर मी माझी देवावर प्रीती नाही, त्याच्या पाचारणात मी चालत नाही, त्याचे उद्देश पूर्ण करीत नाही, तर मी हे वचन क्लेम करू शकत नाही की वचनात असेल सर्व गोष्टी कल्याणासाठी घडतात. नाही. जेव्हा त्या तीन अटी पूर्ण, त्याच वेळेस मी म्हणू शकतो की ते देव त्याच्यातून चांगलं निर्माण करेल, ते माझ्या कल्याणासाठी घडवून आणेल. बऱ्याच वेळेस देवाच्या गोष्टी, देवाचं कार्य करत असताना आपल्याला काही वेळेस मनस्ताप होतो, अस्वस्थता येते, काही वेळेस प्रार्थनेचा विलंब होतो, उत्तर मिळाला, काही वेळेस लोक आपल्याला धोका देतात, चुकीचे लोक भेटतात, काही वेळेस काही दुखणे आजार येतात आणि आपल्याला असं वाटू लागतं की मला नाही वाटत याच्यात देवाचा हात आहे. आणि अशा वेळेस आपण स्वतःला विचारलं पाहिजे की खरंच माझं प्रेम देवावर आहे का? जे पहिलं ज्यावेळेस त्याच्याकडे वळलो, सत्य समजलं, काही वर्ष तेच प्रेम, तीच प्रीती आज आहे का? माझ्या पाचारणात, देवाने केलेल्या पाचारणात मी चालत आहे का? बरेच वेळेस लोक दुसऱ्यांची मिनिस्ट्री, दुसऱ्यांची सेवा कॉपी करतात. त्यांना वाटतं की प्रभू मला यांच्यासारखं कर, त्यांच्यासारखं कर. नाही, तुम्ही तुम्ही आहात, मी मी आहे. आपण प्रत्येकजण वेगळे आहोत, पण एकच आत्मा आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे, शिक्षणाप्रमाणे, स्वभावाप्रमाणे तो आपल्याला चालवत असतो, घडवत असतो, है ना? म्हणून ते कोणीतरी म्हटलं की देवाच्या लोकांमध्ये झेरॉक्स कॉपीज नसतात, कोणी सारखं नसतं, प्रत्येकजण वेगळा असतो, प्रत्येकाचा अभिषेक वेगळा असतो, पण कार्य करणारा एकच आत्मा असतो. तर आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की मला जे पाचारण आहे, मला जे देवाने करायला सांगितलं ते मी करत आहे का, की कोणीतरी दुसरे करतात आणि मला वाटतं मी तसं करावं, ते मी करत आहे का. हे आज अनेक लोक इथंच चुकत आहेत, सेवकसुद्धा, की जे देवाने पाचारण ज्या कार्यासाठी केलं नाही ते करू पाहत आहेत आणि त्याच्यात फेल जात आहेत. म्हणून आपण आपलं पाचारण ओळखलं पाहिजे की हे मला देवाने करायला सांगितलेलं आहे का, हे मी देवाच्या इच्छेनुसार करीत आहे की माझ्या मनाने करीत आहे. तर पहिली गोष्ट देवावर प्रीती आहे का, दुसरी गोष्ट माझ्या देवाच्या पाचारणात मी चालत आहे का, आणि तिसरी गोष्ट ही की देवाचा उद्देश मी पूर्ण करीत आहे का. आणि हे जर आपण विचारलं, स्वतःला विचारलं, तर कोणतीही परिस्थिती किती बिकट असो, किती अडचणीची असो, न समजणारी असो, आपल्याला हा दिलासा मिळेल, आपल्याला ही खात्री होईल की देवाचा हात मला कंट्रोल करीत आहे, नियंत्रण करीत आहे, माझ्या जीवनावर, परिस्थितीवर त्याचं नियंत्रण आहे आणि जे काही होत आहे किंवा होईल तो माझ्या कल्याणासाठीच घडवून आणेल. ही खात्री होते, है ना. आणि ही खात्री होणं आवश्यक आहे. आणि ही खात्री कधी होईल? जेव्हा आपण धीर धरू तेव्हा. आता चौथा पॉईंट, चौथी गोष्ट ही की ज्या ज्या वेळेस आपण उतावळेपणा करतो, घाई करतो, त्यावेळेस ते पाप आहे असं समजून आपण ते देवाजवळ कबूल केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण दुर्लक्ष करतो, आपण स्वतःला माफ करतो की जाऊ दे, ते काही इतकं महत्त्वाचं नाही आहे. परंतु या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आत्मिक जीवनात घातक ठरतात, अडखळण आणतात. बऱ्याचशा चर्चेसमध्ये धीराविषयी शिकवलं जात नाही, विश्वासाबद्दल बरेच जण बोलतात, पण धीर सुद्धा किती महत्त्वाचा आहे प्राप्त करून घेण्यासाठी हे फारसं मी तरी ऐकलेलं नाही. तर धीर, पवित्र शास्त्र धीराविषयी शिकवते, आळस किंवा आळशीपणाविषयी देखील शिकवते की आळस हा देवाच्या दृष्टीने एक पाप आहे, देवाच्या दृष्टीने इतकं भयंकर आहे जितकं दारूबाजी, व्यभिचार किंवा खून, त्या पापाच्या बरोबरीचं पाप आळशीपणा आहे असं शास्त्र शिकवतं. आणि म्हणून काही गोष्टी ज्या आपल्याला वाटतं की महत्त्वाच्या नाहीत त्या देवाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. काही गोष्टी ज्या आपल्याला किरकोळ क्षुल्लक वाटतात त्या गोष्टी देव सिरियसली घेतो, गंभीरतेने घेत असतो. ऐकून घ्या. परंतु शास्त्र सांगतं की जर आपण आपली पापं पदरी घेतली किंवा कबूल केली तर तो विश्वासू व न्यायी आहे, आपल्या सर्व पापांची क्षमा करेल.
पण आपण जर जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं, आपण जर ते सिरियसली घेतलं नाही तर ते तसंच राहील आणि सैतानाच्या दुरात्म्यांना त्यामुळे अडथळा आणायला संधी मिळेल. आपण सैतानाला वाव देणारे ठरू. म्हणून चूक झाली, पाप घडलं, लगेच कबूल करून क्षमा मागायची आणि पुढे चालायचं. जर आपण आपली पाप कबूल केली तर तो विश्वासू न्यायी आहे आणि आपल्या सर्व पापांची क्षमा करील. ही गॅरंटी आहे. करील का नाही हा विषय नाही आहे. काय माहीत देव माझी क्षमा, तुम्हाला माहीत नाही पाळक साहेब. शास्त्र सांगतं की जर आपण पाप कबूल केलं तर तो क्षमा करील. म्हणजे प्रश्न असा आहे की तो क्षमा करायला तयार आहे, पण तुम्ही आणि मी क्षमा मागायला तयार आहोत का? खरंच ते देवाच्या दृष्टीने गंभीर पाप आहे, चुकीची गोष्ट झालेली आहे, हे आपण मान्य करायला, कबूल करायला तयार आहोत का? हा विषय आहे. देव क्षमा करील का नाही हा विषय नाही आहे. नीतिसूत्रे 28 आणि 13, जो आपले दोष झाकतो त्याचे बरं होत नाही, परंतु जो ते कबूल करून सोडून देतो त्याच्यावर दया करण्यात येते. आता मराठी ट्रान्सलेशन हे इतकं ॲक्युरेट नाही आहे, पण ॲक्च्युअल हिब्रूमध्ये असं आहे की जो आपले दोष झाकतो त्याचं बरं होत नाही, कल्याण होत नाही, पण जो ते कबूल करून सोडून देतो त्याची भरभराट होते किंवा त्याची समृद्धी होते किंवा तो समृद्ध होतो. He who hides his sins shall not prosper, but he who confesses and forsakes them shall prosper. Proverbs 28:13, 28, नीतिसूत्रे 28:13. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर एखादी गोष्ट क्षुल्लक वाटत असेल, आळशीपणा म्हणा, क्षमा न करणं किंवा एखादी गोष्टीकडे दुर्लक्ष करणं, जाऊ द्या, तर असं क्षुल्लक समजून ते झाकण्याचा प्रयत्न करू नका. काही कारणं सबबी सांगू नका. देवापुढे लीन नम्र व्हा आणि ते पाप आहे असं समजून देवाजवळ कबूल करा. खऱ्या मनाने पश्चाताप करा. तो क्षमा करील, तो तुमच्या जीवनाची पुनर्स्थापना करील आणि मग तुम्ही विजयी व्हाल. परंतु जर ते तसंच ठेवलं, कबूल केलं नाही, तर ते अडखळण तुम्हाला जीवनामध्ये पुढे जाण्यापासून ते तुम्हाला मागे रोखून धरेल. ते एक अडखळण होईल. आणि शेवटचा पॉइंट, धीर कसा धरावा किंवा धीर धरायला शिकण्यासाठी पाचवी गोष्ट ही की देवाच्या समयाविषयी संवेदनशील व्हा.
Cultivate sensitivity to God's timing. देवाच्या समयाविषयी संवेदनशील असणे, की समय काळ ओळखणे, टायमिंग, देवाच्या टायमिंगने चालणं. परत एकदा आपण उपदेशकाच्या पुस्तकाच्या तिसऱ्या अध्यायातले काही वचनं पाहू की जे समयाविषयी आहे. सर्व काही उचित काळ म्हणून असतो. भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो, म्हणून ते दिवस मुहूर्त पाहतात. प्रत्येक कार्याला समय असतो. जन्म समय व मृत्यू समय, रोपण्याचा समय व रोपलेले उपटण्याचा समय, वधण्याचा समय व बरे करण्याचा समय, मोडून टाकण्याचा समय व बांधून काढण्याचा समय, रडण्याचा समय, हसण्याचा समय, शोक करण्याचा समय, नृत्य करण्याचा समय. बघा, प्रत्येक गोष्टीला टाइम किंवा वेळ असते. धोंडे फेकून देण्याचा व धोंडे गोळा करण्याचा समय, आलिंगन देण्याचा व आलिंगन आवरून धरण्याचा समय, शोधण्याचा समय, गमावण्याचा समय, राखून ठेवण्याचा समय, टाकून देण्याचा समय, फाडून टाकण्याचा समय व शिवण्याचा समय. आणि आता ऐका, मौन धरण्याचा समय व बोलण्याचा समय, प्रेम करण्याचा समय व द्वेष करण्याचा समय, युद्ध करण्याचा समय व सख्य करण्याचा समय असतो. उपदेशक 3:1-8. आता या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्यांचा समय असतो, त्या गोष्टी काही चांगल्या किंवा वाईट अशा नाही आहेत, परंतु त्या प्रत्येक गोष्टीला समय आहे. चांगले असो वाईट असो, जीवन, जन्म असो मृत्यू असो, प्रत्येक गोष्टीला टायमिंग आहे. परंतु ती गोष्ट योग्य वेळी करणं आवश्यक आहे. जसं काही बोलण्याचा समय, बोलणं किंवा आपण जे आपलं म्हणणं आहे ते योग्य आहे, पण ती वेळ योग्य आहे का हा प्रश्न आहे. एखादी गोष्ट करावीशी वाटते की हे केलं पाहिजे, पण ते करण्याची वेळ आलेली आहे का? म्हणून समय किंवा वेळ ओळखणं हे महत्त्वाचं आहे. आपण योग्य शब्द चुकीच्या वेळेस बोलू शकतो. योग्य गोष्ट जे बरोबर आहे ते चुकीच्या वेळेसही करू शकतो. म्हणूनच देवाचा समय आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आणि ते कसं आपण शिकू शकतो? धीर व संयम बाळगल्याने.
उतावळेपणा न केल्याने, घाई न केल्याने. आणि ज्यावेळेस आपल्यामध्ये ही संवेदनशीलता निर्माण होते देवाच्या समयाविषयी, त्यावेळेस आपण देवाने दिलेलं कार्य पूर्ण करू शकतो. हालेलुया. म्हणून आपण पवित्र आत्म्याविषयी संवेदनशील असलं पाहिजे. देवाच्या सानिध्यात चालायला आपण शिकलं पाहिजे. त्याच्या सानिध्यात आपण आहोत हे आपण पाहिलं पाहिजे. आणि त्याच वेळेस आपण देवाची योजना किंवा देवाचा उद्देश आपल्या जीवनाबद्दल पूर्ण करू शकतो. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.